श्री स्वामी समर्थ लोक तुम्हाला चिल्लर समजतात कारण तुम्ही लोकांना तसं दाखवता लोक तुम्हाला कमी लेखतात तुमच्याशी उथळ वागतात आणि तुम्हाला हलक समजतात कारण तुम्ही स्वतःला तसं दाखवता जगात आदर मिळवायचं असेल तर स्वतःची इमेज बदलावी लागते लोक तुमच्याशी कसे वागतात हे तुमच्या प्रत्येक सवयीवर अवलंबून असतं आज मी तुम्हाला पंधरा अशा गोष्टी सांगणार आहे ज्या सोडल्या तर लोकांच्या नजरेतला तुमचा दर्जा दुप्पट होईल आणि हो या गोष्टी फक्त ऐकायच्या नाहीत पाळायच्या आहेत गबाळ्यासारखं राहणं बंद करा आणि लोक तुम्हाला पाहून तुमचं पहिलं इम्प्रेशन तयार करतात आणि ते जास्त करून तुमच्या कपड्यांवर स्वच्छतेवर आणि राहणीमानावर अवलंबून असतं गबाळ्यासारखं अस्ताव्यस्त राहणं म्हणजे स्वतःला स्वस्त दाखवणं महागडे कपडे घालणं गरजेचं नाही पण कपडे स्वच्छ नीट इस्त्री केलेले बूट धुतलेले केस व्यवस्थित ठेवलेले असावेत हे फक्त बाह्य सौंदर्य नाही तर लोकांच्या नजरेत तुमचं महत्व वाढवणार हत्यार आहे जर स्वतःकडे लक्ष देत नाही त्याच्याकडे दुसरे कशाला लक्ष देतील दररोज स्वतःसाठी दहा मिनिटं काढा आणि नीटनेटके होण्यासाठी वापरा ही सवय तुमचा आत्मविश्वास दुप्पट करेल दोन कधीही कुणाला घाबरू नका कोणत्याही माणूस कितीही मोठा असो त्याच्यासमोर भीतीने वागणं म्हणजे स्वतःचं मूल्य कमी करणं आदर आणि भीती यात फरक आहे आदर देणं चांगलं पण भीतीने जगणं चुकीचं तुमची कमजोरी लोकांना कळली की ते त्याचा फायदा घेतात डोळ्यात डोळे घालून ठाम आवाजात बोलणं शिका तुमची खरी ताकद ही तुमच्या आत्मविश्वासात आहे दुसऱ्यांच्या भीतीत नाही भीती सोडली की तुम्ही स्वतःच्या आयुष्याचे मालक होता भीतीमुळे घेतलेले चुकीचे निर्णय आयुष्यभर त्रास देतात त्यामुळे आजपासून स्वतःला वचन द्या मी घाबरणार नाही मागे लागणं थांबव कोणाच्याही मागे सतत फिरणं फोन करणं किंवा मेसेज करणं तुम्हाला हताश आणि कमी मूल्य असं दाखवतं एखादी व्यक्ती किंवा नोकरी काम किंवा संधी जर ती तुमच्यासाठी योग्य असेल तर ती तुमच्याकडे येईल त्यासाठी सतत विनंती करण्याची गरज नाही तुमच्या स्वाभिमानाला धक्का लावून मिळालेली गोष्ट जास्त काळ टिकत नाही लोक अशा व्यक्तीचा आदर करतात जे स्वतःच्या मार्गावर ठाम राहतात एकदा प्रयत्न करा संधी द्या आणि जर प्रतिसाद मिळाला नाही तर पुढे चला जगात संधीची कमी नाही पण तुमचं वजन कमी करण्याची गरज नाही चार विनाकारण हसणं टाळा हसतमुख राहणं चांगलं आहे पण सगळ्यांसोबत फाजील हसणं लोकांना तुमचं व्यक्तिमत्व वा हलकं वाटायला लावतं कधी कधी लोक विनाकारण तुम्हाला जोक किंवा खिल्लीसाठी टार्गेट करतात कारण तुम्ही नेहमी हस्त प्रतिक्रिया देता मर्यादितलं हसणं हे सभ्यतेचं आणि परिपक्वतेचं लक्षण आहे नेहमी लक्षात ठेवा जिथे गंभीरपणा आवश्यक आहे तिथे हसणं तुमचं वजन कमी करतं हसणं वापरा सकारात्मकता पसरवण्यासाठी पण स्वतःची खिल्ली उडवण्यासाठी नाही लोकांना तुमच्या हसण्याची किंमत कळावी यासाठी ते योग्य वेळी द्या पाच उगाच माफी मागणं बंद करा स्वारी हा शब्द फार मोठा आहे पण तुम्ही तो प्रत्येक छोट्या गोष्टीसाठी वापरला तर त्याची किंमत उरत नाही चूक नसतानाही माफी मागणं म्हणजे स्वतःला दोषी ठरवणं लोक तुमच्यावर दबाव आणायला सुरुवात करतात कारण त्यांना माहिती असतं की तुम्ही लगेच माफी मागाल गरज असेल तेव्हाच नम्रतेने माफी मागा पण प्रत्येक वेळी नाही तुमची किंमत टिकवायची असेल तर चुकीचं नसताना स्वतःला दोषी ठरवणं थांबवा माफी हा आदराचा भाग असावा कमजोरीचा नाही सहा स्वतःच्या गोष्टी लीक करू नका तुमच्या आयुष्यातलं प्रत्येक अपडेट जगाला सांगणं ही चूक आहे लोक तुमचं गुपित ऐकून फक्त आनंद घेत आहेत तर त्याचा तुमच्या विरुद्ध वापरही करू शकतात तुमच्या कमाईपासून प्लॅन्सपासून ते वैयक्तिक नात्यापर्यंत सगळं शेअर करणं टाळा गोपनीयता ही तुमची ताकद आहे आणि गुपित जपणारे लोक नेहमी जास्त आदरणीय असतात जास्त बोलणारा माणूस लवकर वापरून घेतला जातो पण कमी बोलणारा माणूस लोकांना सतत कुतुहलात ठेवतो स्मित हास्य करा ऐका पण सगळं उघड करू नका सात पैशाबाबत हलकटपणा करू नका पैशाचं महत्व समजणं ही आयुष्यातील मोठी सवय आहे उदारी घेणं न घेता राहणं किंवा पैशात बेफिकीरपणा करणं तुमचं विश्वास पण नष्ट करतं लोक पैशावरून तुमचं वागणं पाहून तुमचे चारित्र्य मोजतात तुम्ही श्रीमंत असा वा गरीब पैशाचा आजार ठेवा नेहमी वेळेत परत करा आणि गरज नसताना खर्च करू नका पैशाचा शिस्तबद्ध वापर तुम्हाला गंभीर आणि निष्ठावंत दाखवतो आठ कोणी चिडवलं तरी शांत रहा सगळ्यात ताकदवानं माणूस तोच जो रागवण्याची वेळ आली तरी शांत राहतो कोणी जाणीवपूर्वक चिडवत असेल तर ते फक्त तुमची प्रतिक्रिया बघायला करत असतात तुम्ही संतापलात म्हणजे त्यांचा प्लॅन यशस्वी झाला शांतपणे स्मित हास्याने किंवा दुर्लक्ष करून दिलेली प्रतिक्रिया ही तुमची सर्वात मोठी जीत आहे शांतपणा हा कमजोरी नाही ती कंट्रोलची ताकद आहे रागावर कंट्रोल ठेवणं म्हणजे स्वतःवर कंट्रोल ठेवणं नऊ वचनभंग करू नका तुम्ही दिलेलं वचन हे तुमच्या शब्दाची किंमत आहे एकदा तुम्ही दिलेलं वचन मोडलत तर लोक तुम्हाला कधीच गांभीर्याने घेत नाहीत लहान गोष्टी असोत वा मोठ्या बोललात तर ते पूर्ण करा यासाठी कधीकधी जास्त मेहनत घ्यावी लागेल पण लोकांच्या नजरेत तुमचा दर्जा दुप्पट होईल वचन पाळणारे लोक कमी असतात आणि ही क्वालिटी तुम्हाला वेगळं ठरवते तुमच्या शब्दावर लोकांना विश्वास बसणं हीच खरी संपत्ती आहे दहा लुडबुडू करणं बंद करा सगळ्यांच्याच गोष्टींमध्ये नाक खुपसणं म्हणजे स्वतःचं वजन कमी करणं जिथे तुमचं काम नाही तिथे गप्प राहा लोकांच्या खाजगी गोष्टीत पडणं तुम्हाला स्वस्त आणि बेफिकीर दाखवतं तुमचं लक्ष तुमच्या कामात ठेवा जेव्हा लोक पाहतात की तुम्ही फक्त महत्वाच्या गोष्टीच बोलता तेव्हा ते तुमचं मत जास्त गंभीरतेने घेतात लुडबुडू करणारा नेहमी नालायक ठरतो पण लक्ष केंद्रित करणारा नेहमी नेता ठरतो अकरा स्वतःचं मत लपवू नका गप्प बसणं कधी कधी पण असतं पण सतत गप्प बसणं म्हणजे कमजोरी तुमचं मत सभ्यपणे पण ठामपणे मांडायला शिका लोक फक्त त्यांचाच आदर करतात ज्यांचं स्वतःचं स्टँड असतं मत लपवलं तर लोकांना वाटतं की तुमच्याकडे काही विचारच नाही जिथे योग्य असेल तिथे बोला आणि ठाम राहा तुमचा आवाज हा तुमचा हक्क आहे त्याचा वापर करा बारा दुसऱ्याचं नाटक बघून प्रभावित होऊ नका सोशल मीडियावर किंवा प्रत्यक्षात लोक अनेकदा आपली खोटी इमेज दाखवतात महागडे जीवन मोठे शब्द पण प्रत्यक्षात पोकळ आयुष्य अशा लोकांच्या दिख्याव्याला बळी पडू नका तुमच्या किमतीची मोजदाद दुसऱ्याच्या मापाने करू नका तुमच्या मेहनतीवर आणि प्रगतीवर लक्ष ठेवा ज्याचं आतून काहीच नाही त्याचं बाहेरचं चमकदारपण फक्त तात्पुरतं असतं तेरा सतत परवानगी घेणं थांबवा लहान सहान गोष्टींसाठी इतरांची मान्यता घेणं तुम्हाला दुर्बल दाखवतं तुम्ही जे करताय त्यावर विश्वास ठेवा हे करू का असं विचारणं लोकांना वाटतं की तुम्ही निर्णय घेऊ शकत नाही सल्ला घेणं चांगलं पण परवानगी घेणं गरजेचं नाही नेतृत्व घेणारे लोक स्वतः निर्णय घेतात आणि जबाबदारी स्वीकारतात तुमच्या निर्णयावर उभं राहणं शिका चौदा आवाजात ठामपणा ठेवा हळू गोंधळलेला किंवा खालचा आवाज लोकांचा आत्मविश्वास तुमच्याविषयी कमी करतो स्पष्ट ठाम आणि स्थिर आवाजात बोला तुमचा आवाज हा तुमचं व्यक्तिमत्व जाहीर करतो भीती किंवा असुरक्षिततेमुळे कंप पडलेला आवाज लोकांना कळतो सराव करा आरशासमोर उभं राहून मोठ्याने आणि ठाम बोला आवाजातली ताकद लोकांना तुमच्याकडे आकर्षित करते पंधरा स्वतःचं संरक्षण करायला शिका जगात प्रत्येकजण तुमचं भलं करेलच असं नाही शारीरिक मानसिक आणि आर्थिक सुरक्षितता ही तुमची जबाबदारी आहे लोकांचा गैरफायदा घेण्यापासून स्वतःला वाचवणं शिका मर्यादा ठेवा नाही म्हणायला शिका आत्मसंरक्षण म्हणजे फक्त भांडण नाही तर स्वतःच्या हक्कांसाठी उभं राहणं आहे जग तुम्हाला तेवढंच वापरेल जितकी परवानगी तुम्ही देता आदर हा मागून मिळत नाही तो तुमच्या वागण्यातून मिळतो जग तुम्हाला तितकंच महत्त्व देतं जितकं महत्त्व तुम्ही स्वतःला देता आजपासून या पंधरा गोष्टी तुमच्या आयुष्यात उतरवा आणि बघा लोक कसे तुमच्याकडे वेगळ्या नजरेने पाहू लागतात तुम्ही बदललात तर जग आपोआप बदलेल आणि लक्षात ठेवा तुम्ही स्वतःची किंमत ठरवली नाही तर दुसरे लोक ती ठरवतील मंडळी या व्हिडिओमधील विचार तुम्हाला पटले असतील आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि अशाच नवीन मोटिवेशनल व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत धन्यवाद